हॅलो फ्रेंड, स्वागत आहे आपल्या Foodworldमध्ये. तर आज आपण बनवणार आहोत चटपटीत अशी मसाला सेव शेवग्याची recipe. अगदी कमीत कमी वेळामध्ये झटपट होणारी, चवीला अप्रतिम उत्कृष्ट अशी आपली आजची स्पेशल अशी recipe असणार आहे. आणि बनवण्यासाठीची अगदी साधी सोपी पद्धत जी आहे मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर या ठिकाणी बघू शकता अगदी कमीत कमी साहित्य जे आहे आपल्या आजच्या स्पेशल recipe साठी लागणार आहे. तर सर्वात आधी या ठिकाणी आपण शेवग्याच्या शेंगा घेतलेल्या आहेत, पाववाटी या प्रमाणामध्ये शेंगदाणे घेतलेले आहेत, थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे, दीड टेबलस्पून या प्रमाणामध्ये लाल तिखट घेतलेला आहे, अर्धा टेबलस्पून या प्रमाणामध्ये गरम मसाला, पाव टेबलस्पून या प्रमाणामध्ये या ठिकाणी आपण धने जिरे पावडर घेतलेले आहे आणि पाव चमचा याच प्रमाणामध्ये या ठिकाणी आपण हळद पावडरसुद्धा घेतलेले आहे. अगदी कमीत कमी साहित्य जे आहे ते आपल्या आजच्या recipe साठी लागणार आहे आणि या सर्व साहित्याचं प्रमाण जे आहे ते खाली डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा दिलेलं आहे, नक्की चेक करा. तर सर्वात आधी आपल्याला शेवग्याच्या शेंगा ज्या आहेत त्या मध्यम आकारामध्ये ज्या आहेत त्या चिरून घ्यायच्या आहेत. तर बघू शकता अगदी अशा पद्धतीमध्ये ह्या शेंगा ज्या आहेत त्या ठिकाणी आपण चिरून घेणार आहोत. मध्यम आकारामध्ये हा आकार जो आहे या आकारामध्ये जे आहे त्या ठिकाणी आपण कट करून घेणार आहोत आणि वरची साल जी आहे ते या ठिकाणी आपल्याला काढून घ्यायची आहे. तर बघू शकता वरचा जो हिरव्या रंगाचा जो भाग असतो, जी साल असते, ज्या सालीचा भाग जो असतो शेंगांना, तो या ठिकाणी आपल्याला अशा पद्धतीमध्ये जो आहे तो या ठिकाणी आपण काढून घेणार आहोत. आणि एक एक करून ह्या सर्व शेंगा ज्या आहेत त्या ठिकाणी आपल्याला सोलून घ्यायच्या आहेत. मध्यम आकारामध्ये ज्या या ठिकाणी आपण चिरून घेतलेल्या त्या शेंगा ज्या आहेत त्या ठिकाणी आपल्याला साल काढून घ्यायच्या आहेत. आणि अशाच पद्धतीमध्ये ह्या सर्व शेंगा ज्या आहेत त्या ठिकाणी आपण एक एक करून ज्या आहेत त्या सोलून घेणार आहोत, चिरून घेणार आहोत. आणि त्यानंतर आपल्याला तयारी करायची आहे ती पुढची तयारी जी आहे ती या ठिकाणी आपल्याला करायची आहे. तर बघू शकता एक एक करून ह्या सर्व शेंगा ज्या आहेत त्या ठिकाणी आपण साल काढून घेतलेल्या आहेत. आणि त्यानंतर सर्वात आधी जे आहे त्या ठिकाणी आपण शिजवून घेणार आहोत. तर इथे एका भांड्यामध्ये या सर्व शेंगा ज्या आहेत त्या आपण घेतलेल्या आहेत. तर त्यामध्ये आपल्याला भरपूर असं पाणी टाकायचं आहे, पाव चमचा हळद टाकायची आहे, चवीनुसार या ठिकाणी मीठ टाकायचं आहे. हे सर्व मिश्रण जे आहे ते मिक्स करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर या ठिकाणी एक पाच ते सात मिनिटांसाठी जे आहे ते उकळी काढून घेणार आहोत. आणि त्यानंतर या ठिकाणी आपल्याला पाव चमचा या प्रमाणामध्ये, पाव वाटी या प्रमाणामध्ये जे शेंगदाणे घेतलेले त्याची जाडसर अशी भरड जी आहे ते या ठिकाणी आपण काढून घेतलेले आहे.
आणि पाच ते सात मिनिटासाठी मोठ्या गॅसवरती शेंगा ज्या आहेत त्या ठिकाणी आपल्याला शिजवून घ्यायच्या आहेत. तर बघू शकता अगदी अशा पद्धतीमध्ये ह्या शेंगा ज्या आहेत त्या आपण शिजवून घेणार आहोत आणि पाच ते सात मिनिटामध्ये ह्या शेंगा ज्या आहेत त्या आपल्या शिजून झालेल्या आहे, वाफून घेतलेल्या आहेत. आणि त्यानंतर इथे एका भांड्यामध्ये आपल्याला ह्या शेंगा ज्या आहेत त्या काढून घ्यायच्या आहेत आणि त्यामध्ये आपल्याला हे सर्व मसाले जे आहेत ते टाकायचे आहेत. भरपूर अशी कोथिंबीर टाकायची आहे, शेंगदाण्याची जाडसर अशी भरड जी करून घेतलेली आपण ती टाकायची आहे. चवीनुसार या ठिकाणी आपल्याला पुन्हा एकदा मीठ टाकायचं आहे. मिठाचं प्रमाण जे आहे ते कमी ठेवायचं आहे, कारण की शिजवताना सुद्धा यामध्ये आपण मीठ टाकलं होतं. त्यानंतर नंतर मीठ टाकताना जे आहे ते या ठिकाणी आपल्याला प्रमाण जे आहे ते थोडंफार प्रमाणामध्ये कमी ठेवायचं आहे. आणि ह्या शेंगा ज्या आहेत त्या आपल्या मसाल्याला ज्या आहेत त्या ठिकाणी आपण कोट करून घेणार आहोत. अगदी अशा पद्धतीमध्ये ह्या शेंगा ज्या आहेत त्या आपल्याला तयार करून घ्यायच्या आहेत. आणि त्यानंतर या ठिकाणी आपल्याला एका तव्यामध्ये जे आहेत एक टेबलस्पून या प्रमाणामध्ये तेल घेतलं होतं आणि तेलामध्ये या शेंगा ज्या आहेत त्या आपल्याला शालो फ्राय करून घ्यायच्या आहेत. तर बघू शकता अगदी अशा पद्धतीमध्ये मध्यम गॅसवरती ह्या शेंगा ज्या आहेत त्या आपण श-, शालो फ्राय ज्या आहेत त्या ठिकाणी करून घेणार आहोत. आणि आपल्या या Foodworldमध्ये आणखीन कोणत्या recipe तुम्हाला बघायला आवडते मला नक्की कमेंट करून सांगा. झाकण ठेवून एक पाच ते दहा मिनिटासाठी जे आहे त्या ठिकाणी आपण वाफून घ्यायचे आहेत. मसाल्यामध्ये छान अशा त्या फ्राय झाल्या पाहिजे, शालो फ्राय ज्या, अ, झाल्या पाहिजेत अशा पद्धतीमध्ये, अ, ह्या शेंगा ज्या आहेत त्या ठिकाणी आपण वाफून घेणार आहोत. आणि पुन्हा एकदा या ठिकाणी आपल्याला थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे, मिक्स करून घ्यायचं आहे. आणि अशा पद्धतीमध्ये आपल्या चटपटीत मसाला शेवगा ज्या आहेत त्या ठिकाणी तयार झालेल्या आहेत. तर कशी वाटली आजची आपली स्पेशल अशी recipe मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. तर अशा पद्धतीमध्ये तयार झालेली आहे आपली मसाला शेवग्याची चटपटीत अशी ही recipe. मला नक्की सांगा कशी वाटली ही आजची स्पेशल अशी recipe. Thanks for watching.